राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज शंभर कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे सहाशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर मोठे भारी माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल विकले आहेत. टॉप कांद्याचे भाव जर पाहिले तर फक्त एक अर्धा लॉट एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.